कवर हे गाबाळ उपटावा बाई. हं? हे कोथिंबीर दिसना आणि काहीच पाहिना. कोथिंबीर झाली कमी, गाबाळ झाले जास्त. आता कशी बाई करावा, काही डोकंच चाला ना. हं? माणूस इराळून इराळून बी कितीक जुड्या काढणार. हा एक डोक्याला ताण आहे बाई. खऱ्या गोष्टीने शेतकऱ्याचं काही खरं नाही. जेव्हा पडायचं तेव्हा. हे बाय, आता हे कोण ग बाई वावरामध्ये? हं, शिरपत राहिल मग बोटावरून मग मला माहिती आहे ना, असे बोट तुमचेच.
कस काय ओळख? बरं बस ना खाली. नाही नाही, ऐक ना, खाली बस ना, तुला एक विचारायचं होतं.
बसा ना, एका इकडं बसा, चांगली जागा आहे ना.
ते मात्र कुठे तो नवरा?
कोणचं? मरू द्या तिकडं बाई.
नाही रे, ते ना लय अडथळा आता आपल्याला.
अडथळा आणतं त्याचं काय, त्याच्याच्याने काय वाईनन जाईना.
हां हां,
काय तुम्ही आले का प्रत्येक टायमाला त्याचंच नाव काढे, त्याच्याच्याने काय वाईनन जाईना.
अरे पण तो आपल्याला अडथळा आणतो ना
त्याच्या अडथळ्याला काय करी त्या, त्याला कळून चुकेल यांचं हा याचे म्हणून कळून चुकेल.
मग. हां, हाय, पण ते आईला ते मारा नाही, आपण मोकळं झालो असतो.
हा ना आता बरं.
सारखा आडवं पडतो. बरं, परवा दिवशी ना नेमकी चालू करायचा टाईम त्याचा, आता टाईम झाला.
ते ना आता त्याने डोळच धरलाय पाका, तुम्हाला खरं सांगते, त्यानं पाका डोळ धरलाय.
हां,
बरं ती चिडी मुंगी नाही ना, मी अशी घसरून टाकील पायानी म्हणून.
तुला माहिती आहे तुझ्याशी मला कर मग का.
मला तरी कुठं करमत आहे, मला कुठं करमत आहे.
हं? जा बाय, तू काय गेलं तर मला दिसड तरी भेटाय पाहिजे. हं?
मी तुम्हाला सांगते, मी आता महिना दोन महिन्यापासून आहे ना बाहेरच झोपायला सुरुवात केली.
नाही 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 नाही, ते भेट
ते रात्रीचं उठलं का निवळ चापित,
ते काय उठत का ते?
मग काय
काय मी काय म्हणतो, आपलं आहे ना नो भेटाय किंमत नाही. 2 दिवसात आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच पाहिजे मग, त्याच्याशिवाय ते प्रेम कस काय टिकल हो.
हं? त्या दिवशी काय झालं, तू मला खुणावलं, मी आलो मागच्या खुली वाट आणि नेमकी आलो न तुझ्या कपड्यामध्ये घुसतो, ते लागलं का काठी आपटायला.
हां हां हां. आणि तो बोक हा
त्याला मुलाला काय झालं का?
त्याला माहिती आहे ही एका रट्ट्यात आपल्याला पातळ हागवीन, त्याच्याच्याने आता होत काहीच नाही, पण तो गागाट लई करतो,
हा का, त्याला घरात घरात हाग्या मारते जाईल ना त्याचं, हाग्या मारते जाईल त्याला घरात.
गागाट करतो गागाट. ते होणार आहे एखाद दिवशी, पण गागाट लई करतो हो, मग लाज वाटती ना, गल्लीत निघतो.
हां, बरं जाऊन दे, जाऊन दे. माझं प्रेम खरं खोटं तुझं.
खरं आहे ना बाई मग, नाही तर असा कोण 2 दिवसात माणूस टाकणार आहे.
हं? तू ना तू ना
दुपार नाही पाहायची, तिपार नाही पाहायची, रात नाही पाहायची, सव्वासांज नाही पाहायची, कवा बी लाटकायचं म्हणजे जोक आहे का?
मध्ये मध्ये तू बिथरली होती सारखी, बाबरावला फोन करायची.
हा मग मी बितारले होते. हा हा करीन ना, करीन करीन.
हां, बाबराव नो काय?
काय बाबूराव बी, बाबूराव त्याच्यावर आपटावा आणि हा त्याच्यावर आपटावा,
हां हां, का बरं काय झालं बाबरावला?
त्यांचं काय खरं आहे हो. म्हणजे काय म्हणजे तो 4 ठिकाणी वाकडा आणि तिरपा होईल आणि त्याचं कुठं त्याला कुठं तरी त्या.
बाबरावला काय झालं? पण जाऊ दे बरं, खाली बाकी सगळे नाही ना, बाकी सगळे नाही
हां मग त्या संगीनला काय घेणं पडले ये बाय.
का? एवढंच.
हां त्याचं काय
<laughs> म्हणजे जसं कोंबडीच्या इथं घालतो तसं.
मग काय? हा.
हां.
त्याचं काय खरं आहे हो?
जाऊ दे, आपला कार्यक्रम कस, आपला कार्यक्रम कसं करा अजून?
त्याला चव आली चौकून. निवळ बायांना चापित, निवळ बायांना चापित.
माझा कार्यक्रम कसं करा अजून?
बाई तुमचं काय काढी त्या.
तुला सांगतो, मागच्या हप्त्यात आहे ना, तुला पका घाम आलता, मला पका घाम आलता.
हम्म. हम्म.
पण म्हणलं आता ना हौसच पुरी करायची.
आहे ना.
तिने का नाही तू हौस पुरी?
मग हा.
हां, तूच म्हणले.
तसं त्याला गंज वाटतं मेईची हाऊसपुरी करावा आणि माई हाऊसपुरी होईन.
हां हां.
पण ते मला असं वाटतं बाई त्याला दमाचा अपकार आहे, नको उकडून जायला.
कोण?
त्याला एक दिवस रात्रीचं उठलं आणि आलं बाई माझ्याजवळ.
हां
आणि काही नाही बाई, काय कुठं काही टोचा नाही बिन टाचा नाही बिन काहीच व्हायना तुम्हाला सांगते.
हां.
निवळ नाही का? अहो काय करता ती हं?
टाळू टाळू. नाही नाही, आपलं तसं नाही.
काही कामाचं नाही, काहीच नाही. आणि ते या बाई असं करी सुटलं.
नाही नाही,
म्हणलं काय हो?
एका डामाला वरून जीव जीव जाय बघ एकदम
कोरा चहा केला आणि त्याच्या डाचक्यात वाचला तेव्हा त्याला तरतरी आली.
हां. नाही, त्याच्या हात रोज लांब कर ना.
बाहेरच ठेवला मी आता.
तू बाहेर आज त्याला मध्ये टाकायचं.
मी काला बाहेर, मी मधीच बरी.
हं?
अहं.
मग बरं, मी काय म्हणतो, आता कवर गप्पा मारायचा आता.
मी मधीच बरी. हं. मग काय करायचं?
किती दिवस झाले? 2 दिवस झाले. मला हौस आली.
तुम्हाला हौस आहे, मला नाही का?
हं?
तुम्ही माझ्याजवळ येऊन बसल्यावर मला असं वाटतं का इडं आजूबाजूला कोणी नसावा, कोणीच नसावा, फक्त तुम्ही आणि मी.
कोणी दिसत नाही आज. आज कोणी दिसत नाही म्हणजे.
हा.
मळ्यामध्ये येताना पाहिली बरोबर तुझ्या माग माग मग म्हणलं आज गजरी एकटीच आहे मळ्यामध्ये, सगळं वाहून जाईल.
हा. हा. मग काय?
चल ना मग, कसं आहे कर बसले तेवढं कोणतरी डुकून पाहिजे.
चला मग काय. नाही नाही, पहिले जाऊ, आपला कार्यक्रम उरकून घेऊन लागलं तर परत येऊन बसू.
हा, मग बसू.
मग परत ध्यान आलं कोणीच नसलं तर परत जाऊ.
चालेल चालेल.
आपल्याला काय कोंबडा कोंबडीचा खेळच करायचा आता इकडून पुढं.
हा, आज येळभर तोच खेळ करायचा आपला, कारण मी घरूनच सवड काढून येले.
हा, मरू द्या तिकडं. हा ना.
हां.
पण घरी ना, घरी तुम्ही थोडी रिटायरमेंट घ्या बाय आता.
काय ते तुझ्या जसं आल्यापासून आहे ना, घरी मी हाजरीच लावत नाही.
हा. हा. हा मग ते बरोबर आहे.
हां.
ते बरोबर आहे.
आता तू तेव्हा खाडा का मी होऊन दिले एक.
नाही नाही नाही. हं.
हां, खाडा.
बापरे. आ.
काही दिसत नाही आणि म्हणा मी मळ्यात चालले. याला पण ही गेली कुठं मग?
आई ग.
इकडे तर काही दिसत नाही गजरी.
आ. बापरे. आई ग. आ. अहो हळूच ना.
बाई तुम्ही बी ना जसं काय तुम्हाला भेटला का नाही भेटला असंच करता. आ ऐक.
दमदार का तुका नवीन पोर आहे का?
बापरे.
तू नवीन असते तर मग म्हणता आलं असतं.
आ आ आ आ आई ग.
तुला तुला नवऱ्याचं नाव होत नाही तर मी तर निभार करतो ना. हं? मग तू हाऊस करतो का नाही पोरी?
आ आ आ आ आ बापरे आई ग. हळूच ना.
काय करते?
अहो मला तकलीफ होती आता काय.
आवाज तर गजरीचा येतोय.
बापरे. आई ग. ए हा बस झालं बस झालं बस झालं, चला या.
काय?
बस झालं. आपल्याच्यानी काय व्हाय ना.
अरे तू हाय कोण माझ्याचा
म्हणजे मग आपल्याच्यानी काय होतं का? तुम्हाला कोणा महापुढे येऊन उभं राहायला लावलं तर आमचा गपचिपच चालू होतं ना.
एवढं फार गागोस तर.
मग
अगं लाजत जाय लाजत जाय.
कायला लाजू लाजू कायला? मग तुम्ही या, चला या तुम्ही.
आयला इड मला काय घर नाही काय?
हं कवा तुम्हाला घरी कवा काय होतं?
हिला काय म्हणजे अगं तू म्हणती काय?
काय होतं घरात? हं अहो मी गप बसल पण ती गप बसत नाही ना.
तिला काय लयच उत्तर आलाय काय?
माझीवाला गंज वाटत मी नवऱ्याची अशी झाकली मुठ 1.25 लाखाची ठुवा, पण ती गप नाही बसत, तिला काय करू?
ती मग तिला आहे ना उत्तर माकडं.
हं काय उत्तर आहे?
तिला पाहतो एखादी मिरची बिरची.
हं हा मग त्याला झेंडू बाम लावायचं ना.
हा कशी रानू हे काय काला
तिच्या का तो तिच्यात मिरची भरायची, ती तिघंच बोलत ती.
अगं पण मग काय
मी काय तो मिरची बरोबर मी आहे ना
हं
काला
तिला आधार द्यायला.
हम्म आवाज आवाज बाद झालं बाद झालं, उकडशाल बस.
ए
दम छाट होता आपला, उकडशाल.
या इकडं ते दे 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 दे.
हो मी काय तो कुकुला
म्हणजे म्हणजे वाईना जायना कोणाचं काही मारायचं वरून.
कुकुला पुरतं राहू द्या तिला, नाही तर तुमचा कधी कार्यक्रम केला सांग.
ए लांड्याचा तू तू काला आला मधी?
हं?
म्हणजे
आणि का काय पार शेतात?
मग आता घरी तर तुम्ही सारखेच.
तिला काय
का आला पाहिजे मग चाळा म्हातारपणामध्ये?
अगं पण
आपल्याला चाळा का आला पाहिजे?
तू एवढी आजगळ आहे मला माहित नव्हतं ना.
म्हणजे म्हणजे मी तुम्हाला माझी अडचण सांगितली, मी गप बसल एक टायमाला तुमचा विचार करून, ती गप बसत नाही.
मग म्हणजे काय? अरे पण ती आपल्या ताब्यात आहे ना.
म्हणजे मग ते बी तुमच्या ताब्यामध्ये, मग ते का
मग
नाही ना बघा हो, तुमची उलटी मी आबरू झाकली.
मुक्क झालं?
ए तू नको तेल घालू. हा इकडे कुटाने करतो तर करतो लोकांचे संसार. आता तिला कामाला लावले मळ्यामध्ये आणि तू काम बंद करून भलतंच काम.
मग मग हे कामच आहे ना.
ये ना हे तुम्हाला सांगू का, हे पहिल्यापासून डोक्यात नाही. एक तर याची आहे मी दुसरी बायको, त्याच्यात त्याला मला सांभाळता येईना, मला लई डोक्याला वैताग होईल.
हं. बाबा बाबा आमचं दोघांचं प्रेम आहेच आहे.
पण आता हे पदरी पडलं दोडन हसून करावा गोड.
हां
ते काय तुम्हाला चोरून लपून नाही.
मग जाय ना तुझ्या घरी घेऊन जाय जाय गे जाय.
हा घरी का ना
ही इस्टिक काय करू?
कोणची?
इस्टिक म्हणजे
तुझ्या बापाची आहे का ती? तुझ्या बापाची आहे ती?
अरे तो अंडर पॅन्टी धुते ना मी.
तो अंडरपॅन्टी मी धुते.
म्हणून म्हणून ही इस्टेट तुझ्या नावे केली असं.
हं. मग करावाच लागल.
परत तुझं मुतला होता चड्डीतला.
करावाच लागल.
अरे एकदा इंद्रिय ताब्यातून गेलं का विषय संपतो.
हम्म? मग तेच लक्षात ठेवायचं का आपलं हे इंद्रिय आहे ना, हे काम करीत नाही आता. हे इंद्रिय
ए तू गजरे, तू गजरे, तू ते हात मागे घे.
इंद्रिय आहे ना आपलं, हे काम करीत नाही. हा, मग त्याला झेंडूबाम लावायचं फाण्याला.
आणि ऐक ऐक ऐक, तू एवढी वर.
हा, आणि दुसऱ्याचा मार्ग मोकळा करून द्यायचा, पुढचं बोलायचं नाही बिलकुल. खायला देतं तर देणार नाही. हा, नीट घरी निघायचं.
गपचीच खा, गपचीच खा.
आणि ती काठी आज उगारली बरं झालं.
हम्म.
हा, ती काठी सुद्धा गायब करेल नाही त्या बाय. मा बोट कसं आलं त्या बाय.
गजरे गजरे, ए गजरे, त्याला म्हणा मोकाटेच खायचं, गपचीच राहायचं.
हा, ते होईन बराबर आता.
हम्म.
वा घरी वा,
तू ना घरामध्ये रिटी जाईल त्याला.
अरे पण हे
घरी घरी. पुढचं काहीच बोलायचं नाही एक शब्द सुद्धा. जर अजून 4 दिवस जगायचं असलं ना तर पुढचं काही बोलायचं नाही.
हम्म. अरे जगण्याला काय अर्थ आहे का?
मा बोकिंदळ पाहिलं ना कसं आहे. हं, मानगुटीत एक रट्टा टाकला तर दम छाटूनच मरल भो.
म्हणजे इथून तयारी आहे का?
हा, इथून तयारी.
त्याचा मोठा का जरा दाबला ना असा उंदरावानी डोळे वाचून तो.
मग त्याच्यापेक्षा आहे ना गच पड.
हम्म. कायला कसं गच पडता येईल?
हा,
अरे हे डोळे का आला दिलेत?
तेरे चुप या बाय.
अरे मग तुला डोळे काला दिले तर तुला टाकू दाबून, टाकू दाबून, तुला टाकू दाबून जातो का काय?
नको नको
छाटला का दम?
बाबा, तेरे चुप आणि मेरे चुप.
हं?
आणि बडबड केली ना तुला उद्या दिवस काय दिसणार नाही.
हा. हा.
अरे वा अरे वा, मार काठी उगारू राहिलं नाही तर या बाय
उद्या दिवस तुला दिसणार नाही.
ए.
ए, नको अगं, अगं नको बरं, त्याच्या आडून आपलं सगळं करता येते.
असंच धरील वर आटकून देईन.
त्याच्या आडून सगळं करते.
घरी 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 वय वय घरी
निघ निघ, अर्ध राहिले आमचं वय.
निघ.
आयला.
काही हे करतो वय घरी निघ निघ घरी. काय आला होता बाई नवऱ्याच्या तावाना, तुला चव आली चौकून.
बरं मी काय गजरे गर्दी यायला मागा ना नेमकी त्यांना मध्ये अडथळा घातला.
हं हं,
नाही ते.
बरोबर द्या बाई, आपलं चालू द्या. काय बाई कामाला मध्ये चालते. आ काय ग? का गं अजून उभाच हा? तू जातो का तो मागं ढेकूळ फेकू फेकू काय ढेकूळ? अरे खावा
हा.
ढेकूळ पाय ढेकूळ. हा, तुला काय वाटलंय?